तमाम शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तमाम शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर 60,000 शेतकरी पती किसान योजनेच्या हप्त्यापासून या ठिकाणी रोखले गेलेले आहेत. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आहे. म्हणजेच काय, तर जी तुम्हाला रक्कम मिळते, जी काही रक्कम तुम्हाला ठिकाणी मिळत असते, आता त्यामध्ये जवळजवळ 60,000 शेतकरी पती किसान योजनेच्या हप्त्यापासून या ठिकाणी रोखले गेलेले आहेत. आता नेमकं काय प्रकरण घडलेलं आहे आणि हे पैसे कोणाला मिळणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर पटापट सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती की पटापट सर्व शेतकरी बांधवांनी या व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला खाली लाल रंगाचं बटन दिले, त्यावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की शेतकरी बांधवांनो ह्या चॅनलवर तुम्हाला शेतीविषयी सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असते, म्हणून पटापट सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, महत्त्वाची अपडेट आली आहे. 60,000 शेतकरी पती किसान योजनेच्या हप्त्यापासून रोखले गेले आहेत. आता पत्नीलाच मिळणार आहे हप्ता, म्हणजेच काय, आता पतीला न मिळता पत्नीला हा हप्ता मिळणार आहे. केंद्र सरकारने उचलले कठोर पाऊल. आता नेमकं काय प्रकरण आहे संपूर्ण आपण जाणून घेऊया. बघा, पंतप्रधान किसान सन्मान योजनेत देण्यात येणाऱ्या मानधनावरून केंद्र सरकार अधिकच कठोर होत आहे. यापूर्वी शेती नावावर असलेल्या शेतकऱ्याला 6,000 रुपयांचा हप्ता दिला जात होता. मात्र आता कुटुंबातील पती आणि पत्नीच्या नावावर शेती असली तरी केवळ पत्नीलाच मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच काय, तर 6,000 रुपये तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे. 6,000 रुपयांचा हप्ता तुम्हाला ठिकाणी दिला जातो. पण आता जर तुम्ही बघितलं तर तुमच्या पती किंवा तुमच्या पत्नीच्या नावावर किंवा तुमच्या नावावर जर का शेती असली तरी केवळ फक्त पत्नीलाच मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी पतीचे मानधन मात्र आता रोखून धरण्यात आले आहे. राज्यातील अशा 60,000हून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसला असून त्यांना 20वा हप्ता देण्यात आलेला नसल्याचं उघड झालेलं आहे. बघा, PM किसान योजनेत केंद्र सरकारने या योजनेचा 20वा हप्ता तुम्ही जर बघितलं तर 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी या ठिकाणी दिला. याचा लाभ राज्यातील 92,91,000 शेतकऱ्यांनी घेतला. PM किसान योजनेच्या लाभासाठी लाभार्थ्यांनी भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, बँक खाते आधार संलग्न करणे, eKYC प्रमाणीकरण करणे या सर्व ज्या काही बाबी असतील ह्या बंधनकारक केलेल्या आहेत. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या नावावर 2019 पूर्वी जमीन खरेदी असणे आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर आता एकालाच लाभ घेता येईल. म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही लाभ घेत असाल, तुमची पत्नी घेत असेल, मुलगा घेत असेल किंवा मुलगी घेत असेल तर आता सर्वांना लाभ मिळणार नाही, फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळणार आहे. ही महत्त्वाची अपडेट शेतकऱ्या बांधवांसाठी आहे. पुढे बघा, इतर सदस्यांना त्याचा लाभ मिळणार नाही आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
कुटुंबाच्या तुम्ही जर बघितलं व्याख्येनुसार पती, पत्नी व त्यांच्या 18 वर्षाखालील मुलांसाठी हा हप्ता लागू आहे. मात्र काही कुटुंबांनी पती व पत्नी या दोघांनीही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबांमध्ये जर दोघांचेही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला आहे, तर पत्नीचा सुरू ठेवलेला आहे. केंद्र सरकारच्या ह्या नवीन नियमामुळे राज्यामधील 60,000 शेतकऱ्यांना फटका बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. जवळजवळ 60,000 शेतकऱ्यांना हा हप्ता मिळाला नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तर योजनेचा 20वा हप्ता देण्यात आलेला नाही आहे. कोणाला? तर बघा, पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत चुकीच्या निकषामुळे पूर्वी शेतकऱ्यांना लाभ मिळाला, नंतर मात्र या योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना देण्यात आलेला नाही आहे. मात्र त्यांच्या पत्नीला हप्ता देण्यात आलेला आहे, त्यामुळे खूप या ठिकाणी नाराजी व्यक्त केली जात आहे. बघा, राज्यातील अशा जर तुम्ही बघितलं, राज्यातील अशा लाखभराहून अधिक कुटुंबाची पडताळणी करण्यात आली आहे, त्यातून ही 60,000ची संख्या उघड आली आहे. हा हप्ता रोखून धरला असला तरी केंद्र सरकारने याबाबत स्पष्ट निर्देश जारी केले नाही आहेत. त्यामुळे यानंतर तो हप्ता देण्यात येईल किंवा नाही, तसेच यापूर्वीच्या हप्त्यांची वसुली करण्यात येईल का नाही याबाबतही साशंकता असल्याचं कृषी विभागातील सूत्रांचे म्हणणे आहे. चौथा पॉईंट आहे, आता महाराष्ट्र राज्यातील ज्या शेतकऱ्यांचे मानधन रोखण्यात आले आहे त्या शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे, कारण की त्यांना या ठिकाणी पैसे आलेले नाही आहे. त्यामुळे शेतकरी बांधव हे खूप या ठिकाणी नाराज आहेत. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. जर का तुमच्या पती म्हणजेच काय तुमच्या नावावर तुमच्या पत्नीच्या नावावरही शेत असेल तर पत्नींना या ठिकाणी पाठवले जात आहे, पण शेतकऱ्यांना दिले जात नाही आहे. त्यामुळे खूप सारे शेतकरी नाराज झालेले आहे. तर आजची अपडेट खूप महत्त्वाची होती. जवळजवळ 6,000 रुपयाचा ठिकाणी प्रश्न आहे. 6,000 रुपयाचा तुम्हाला हप्ता हा दिला जात असतो, म्हणजेच जवळजवळ 6,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी दिले जात आहे. यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना आलेले आहेत, बहुतेक शेतकऱ्यांना पैसे आलेले नाही आहेत. तुम्हाला आले की नाही कमेंट करून सांगा. अतिशय महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतीविषयी अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.